चार फेब चार फेब्रुवारी दोन हजार चोवीसला माननीय पालकमंत्री महोदय यांच्या विशेष प्रयत्नातून छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्याचं अनावरण राजमाता जिजामाता गार्डन येथे होणार आहे. आणि दुसऱ्या दिवशी शिर्के उद्यान येथे विठू माऊलीच्या मूर्तीचं अनावरण सोहळा संध्याकाळी सहा वाजता होणार आहे. तत्पूर्वी तीन वाजता दिंडी, म्हणजे वारकऱ्यांची दिंडी, त्यात अश्व असणार आहे, बैलगाडी असणार आहे, सर्व वारकरी वगैरे येणार आहेत, भरपूर तीन ते पाच हजार लोकसंख्येने. आव्हान आहे की सर्व नागरिकांनी यात मोठ्या संख्येनं उपस्थित राहावे, आपला दैदिप्यमान सोहळ्याचं साक्षीदार व्हावं अशी माझी सर्वांना कळकळीची विनंती आहे.
रूपरेषा काय असेल त्या दिवशी?
त्या दिवशी पाच तारखेला
अरे अरे गप रे.
त्या दिवशी पाच तारखेला साधारण कार्यक्रम तीन वाजता चालू होईल. ते वारकऱ्यांची दिंडी असेल, त्या दिंडीमध्ये उभं रिंगण होईल, अश्व असतील, बैलगाडी असतील आणि एक कदाचित रत्नागिरी रत्नागिरीत होणारं मोठ्या प्रमाणात रिंगण पहिलंच रिंगण असेल. त्यामुळे याचं सगळ्यांनी उपस्थित राहून या ऐतिहासिक सोहळ्याचा साक्षीदार राहावं असं माझं म्हणणं आहे. त्यानंतर विठू माऊलीच्या मूर्तीचं अनावरण माननीय पालकमंत्री महोदय यांच्या हस्ते होणार आहे. सर्वांनी उपस्थित राहावं या सदर कार्यक्रमाला. तसेच चार फेब्रुवारीच्या छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्याचा जो एकदम Maharashtra तील सर्वात उंच पुतळा आहे त्या सोहळ्याला सर्वांनी उपस्थित राहावं असं माझी कळकळीची विनंती आहे.
शिवसेना, त्याच्यामध्ये राष्ट्रवादी, त्याच्यामध्ये काँग्रेस, म्हणजे एका एकाच जिल्ह्यामध्ये हे सगळेच पक्ष आहेत. त्यामुळे एकेकाळी सहा सहा आमदार देणारा काँग्रेस पक्ष यावेळेला मागे आहे हे ते मान्य केलं, परंतु ती परिस्थिती सुधारण्याच्या दृष्टीने सुद्धा
कारण काय त्याला? म्हणजे एकेकाळी त्यातले प्रमुख कारण
कारण अनेक असू शकतात. त्यातला हा कारण प्रमुख कारण सांगितलं. आघाड्यांचं आघाड्यांची जेव्हा आपण एकत्र येऊन जेव्हा हे करतो, लढाई करतो, त्यावेळेला सगळ्याच गोष्टीमध्ये आपल्याला आग्रह करता येत नाही. मुंबईबद्दल आपण बोलत आहात. मुंबईमध्ये आम्ही तीन जागांचा आग्रह धरतोय. जरी आम्ही एकही जागा जिंकलेली नसली तरी मागच्या इलेक्शन तर ते हे तडजोडी होतात आणि त्या यासाठी सुद्धा होणं गरजेचं आहे की तुम्हाला जर सत्तेवर यायचं असेल तर काही वेळेला विनॅबिलिटी, जिंकून येण्याची क्षमता हा क्रायटेरिया बरेच वेळेला लागतो आणि त्यामुळे थोडंसं रत्नागिरी जिल्हा आणि सिंधुदुर्ग जिल्हा थोडंसं आमचा.
हे सगळे असलं तरी.